नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाचा एक पदार्थ पाहणार आहोत आणि तो म्हणजे मिश्र डाळीचे वडे. त्यासाठी आपण मटकीची डाळ घेतलेली आहे आणि ती सालासकटच घेतलेली आहे. तर दोन वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपण एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मुगाची डाळ, त्याचबरोबर आपण अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. तर मी टिफिनच्या डब्यामध्ये ते ठेवलेले आहे, म्हणजे एकावर एक ठेवायला आपल्याला सोपे जाते आणि झाकायलासुद्धा ते सोपे जाते. आता आपण ह्या सगळ्या डाळी ज्या आहेत तर ह्या स्वच्छ अशा धुवून घेणार आहोत आणि स्वच्छ धुतल्यानंतर आपण त्यात पाणी घालून चार तासापर्यंत आपण त्या भिजत घालणार आहोत. चार तासानंतर आपण पाहू शकता की डाळी खूप सुंदर अशा भिजलेल्या आहे आणि मटकीच्या डाळीची जी साल आहे तर ही आपण आता काढायची आहे. त्यामुळे आपण ती मोठ्या भांड्यामध्ये डाळ घेऊन आपण ती हाताने असं चोळून आपण त्याचे जे साल आहे ते वेगळे करणार आहोत. आता आपण पाहू शकता की स्वच्छ झालेली आहे आपली मटकीची डाळ आणि आता बाकीच्या डाळीसुद्धा आपण एका चाळणीवर निथळत ठेवणार आहोत. तर सगळ्या डाळी आपण अर्धा तासापर्यंत ह्या चाळणीवर निथळत ठेवणार आहोत आणि थोडंसं कपड्यावर, कॉटनचा जो कपडा आहे स्वच्छ असा, त्याच्यावर आपण थोड्या वेळ ते पसरवून ठेवणार आहोत. अशा ह्या पदार्थांची आपल्याला माहिती नसल्यामुळे आपल्याला ते कदाचित कठीण वाटते, परंतु अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे करू शकतो. कमी वेळातही ते बनतात आणि त्याची शुद्धता आपण पाहू शकतो. आणि घरीच बनवत असल्यामुळे आपण डाळीचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. एखादी डाळ नाही घेतली तरीसुद्धा चालते. आणि आता त्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात थोडंसं जिरं घातलेलं आहे. त्यानंतर त्यात थोडं लसूण घालून घेतलेलं आहे आणि अद्रकाचे काही तुकडे टाकलेले आहेत. या चार ते पाच माझ्याकडे लाल ओल्या मिरच्या होत्या, त्या कापून आपण त्यात घातलेल्या आहे. तसंच त्याबरोबर हळद, तीन चमचे लाल तिखट आणि त्या ज्या मसाल्याचं हे जे वाटण आहे तर त्या अंदाजानुसार आपण त्यात थोडं मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्याचसोबत मी थोडासा हिंगसुद्धा त्यात टाकून घेतलेला आहे. तर आता ह्या सगळ्या मसाल्यांचं आपण आता वाटण तयार करणार आहोत आणि हे वाटण आपलं तयार आहे. आता हे एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि त्याच पॉटमध्ये आपण ज्या डाळी आहेत तर ह्या आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत.
तर आता आपण पाहू शकतो की ही जी डाळ आहे तर अगदी बारीक आपण ह्या वाटलेले नाही आहे, तर थोडंसं रवाळ असं हे वाटण आपण तयार केलेलं आहे आणि जास्त पाणीसुद्धा ह्या डाळीमध्ये आपल्याला नको आहे, त्यामुळे आपण थोडीशी ती डाळ सुकवून घेतलेली आहे. डाळ वाटताना त्यात पाणी अजिबात घालायचं नाही. त्यानंतर आता आपण जे वाटण होतं तर ते घालून घेतलेलं आहे आणि त्याचसोबत आपण आता कोथिंबीर त्यात टाकलेली आहे आणि मीठही आपण जे वाटणामध्ये घातलेलं होतं, पण आता डाळीसाठी आपण यात मीठ घालून घेणार आहोत. आणि जे हे मिश्रण जे आहे तर आपल्याला छान असं कालवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्या छोट्या छोट्या अशा वड्या ह्या तोडून घ्यायच्या आणि उन्हात वाळून घ्यायच्या आहेत. तर अशी माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. आता आपण एका ट्रेला थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि यावर आपण आता छोट्या छोट्या ह्या वड्या तोडून घेणार आहोत. तर आधी सुरुवातीला पाण्याचा हात आपण लावून घ्यायचा आहे आणि जे वड्यांचं मिश्रण आहे तर ते पाचही बोटात घेऊन आपण व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे आपल्याला ह्या वड्या तोडून घ्यायच्या आहे. आणि ह्या छोट्या यासाठी करायच्या आहे की त्या भाजीत शिजल्यानंतर त्याचा आकार हा थोडा मोठा होतो आणि खूप असं दाबून दाबून हे पीठ आपल्याला तोडायचं नाही आहे, तर हलकं हलकं असं हातात घेऊन पुढे सरकवत जायचं आहे आणि अंगठ्याने त्याची वडी तोडायची आहे. त्यामुळे त्या अशा पोकळ होतात आणि छान नरम अशा शिजतात. जास्त दाबून आपण जर टाकलं तर ती आतून वडी ही कडक होते. तर अशा पद्धतीने मी ताटात ट्रेमध्ये अशा छान वड्या तोडून घेतलेल्या आहे आणि त्या उन्हामध्ये दोन दिवस छान सुकवलेल्या आहेत. तर आता आपण ऐकू शकतात की या वड्यांचा आवाज हा खडखड असा येऊन राहिला. छान आपल्या अशा वड्या तयार झालेल्या आहे. अतिशय पोकळ अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि त्याचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि चवीलासुद्धा ह्या वड्या अतिशय उत्तम लागतात. तर असे पदार्थ आपण घरी करून पाहायचे आहेत आणि आवडले असेल तर लाईक शेअर करायचे, त्याचसोबत कमेंटमध्ये मला तसं जरूर कळवा. ह्या वड्या आता आपण भरून घेऊयात आणि ह्या वाळलेल्या वड्या ज्या आहेत तर ह्या आपण अशा घट्ट अशा झाकणाच्या डब्यात आपण भरून ठेवायच्या आहेत. आणि एखाद्या वेळेला आपल्याला भाजी नसते त्यावेळेला ह्या वड्या आपल्याला भाजीसाठी उपयोगी पडतात. अतिशय चविष्ट अशा ह्या वड्या लागतात. धन्यवाद.